MANTHA शहरातील गेल्या काही महिन्यापासून बुलेट दुचाकी व कालबाह्य झालेल्या दुचाकीचे सायलेन्सर व हॉर्न बदलून शहरातील मुख्य रस्त्यावर गल्लीबोळ्यातून सायलेन्सरचे फटाके फोडत, हॉर्नचा कर्णकर्कश आवाज करत बुलेट चालक यांचे बुलेट सुसाट वेगाने पळवत आहे. सायलेन्सर व हॉर्नचा अचानक झालेल्या आवाजामुळे लहान बालके दचकून जागे होतात व भयभीत होतात. यासह ज्येष्ठ नागरिक व वृद्ध यांनाही याचा त्रास होत असल्याचे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी MANTHA police station येथे एक विशेष पथक नेमण्यात आले. सदर नेमण्यात आलेल्या विशेष पथकाने दिनांक 12/1/2024 रोजी रात्री MANTHA शहरात चालणाऱ्या व कर्णकर्कश आवाज करणाऱ्या 5 बुलेट ताब्यात घेऊन त्यांचे कर्णकर्कश आवाजाचे सायलेन्सर आणि हॉर्न बदलून त्यांच्या जागी मूळ सायलेन्सर आणि हॉर्न बसवून सदरच्या बुलेट धारकावर दंडात्मक कारवाई करून सदरच्या बुलेट मूळ मालकाच्या ताब्यात देण्यात आल्या आहेत. सदरील कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री शैलेश बलकवडे, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुरेश बुधवंत, श्री MB Khedkar, police निरीक्षक, पोलीस ठाणे MANTHA यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक BP Raut व अन्य सहकारी करीत आहे.